इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून जीवित नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मंडळाच्या माध्यमातून गृह उपयोगी वस्तू संचाचं जे काही वितरण आहे ते केले जात असते. तर याआधी जे आहे ते ऑफलाईन पद्धतीने ही जी काही योजना आहे ते राबवली जात होती, परंतु यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत होता. त्या अनुषंगाने आता नवीन जी आरला अनुसरून ही योजना जी आहे ते आता ऑनलाईन राबवण्यात येत आहे. यासाठी जी काही नवीन वेबसाईट आहे त्यांनी दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती तुम्हाला तुमची अपॉइंटमेंट बुक करून यासाठी तुम्हीसुद्धा ॲक्टिव्ह कामगार असाल, बांधकाम कामगार असाल नोंदणीकृत, तर तुम्हाला त्या वेबसाईटवरती तुमची अपॉइंटमेंट बुक करून या भांडी संच वाटप योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. काय आहे सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. या ठिकाणी construction profile, worker profile log इनवरती यायचं आहे. इथे आधार आणि मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचा आहे ओ टी पीच्या माध्यमातून. त्यानंतर तुमचा जे काही फॉर्म आहे ते या ठिकाणी ॲक्सेप्टेड दाखवलेला पाहिजे आणि त्याचं जे काही स्टेटस आहे करंट स्टेटस, करंट स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. या ठिकाणी आता फॉर्म भरण्यापूर्वी तुम्हाला जे काही स्वयं घोषणापत्र आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. यामध्ये काय माहिती आहे, तुमचं नाव इथे येणार आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर येणार आहे जे की तुम्हाला पावतीवरती मिळाला असेल आणि इथे गृहोपयोगी संच कधीच घेतलेला नाही तुम्ही. त्यानंतर दुसरा आहे विवाहित अविवाहित असून माझ्या जे काही पत्नीने म्हणजे पती किंवा पत्नी यांना दोघांना जे आहे ते एकच संच मिळणार आहे. पुन्हा जर तुम्ही घेतला तर ते परत तुम्हाला करावं लागणार आहे. अशा पद्धतीचे हे स्वयं घोषणापत्र आहे. आधी हे जे काही फॉर्म आहे ते ऑफलाईन भरून घेतले जात जिल्हा कामगार ऑफिसमध्ये, परंतु आता हे ऑनलाईन करण्यात आलेलं आहे. यासाठी तुम्हाला ही वेबसाईट आहे, या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे पाहू शकता महा B O C W W B. त्यानंतर हे हाऊसहोल्ड आयटम किट म्हणजे गृहोपयोगी वस्तू वस्तुसंच किंवा याला आपण किचन सेट म्हणतो, तर ते त्यासाठी तुम्हाला इथे आहे. तर यासाठी तुम्हाला जे काही तुमचा कामगार नोंदणी क्रमांक असतो एम एच वगैरे तो नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन कधी केलेलं आहे तुम्ही, पहिल्यांदा तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल आणि तुम्हाला संच मिळाला नसेल तर इथे तुम्हाला जे काही टाकायचे आहे डेट रजिस्ट्रेशनची, जर तुम्ही फॉर्म रिन्युअल केला असेल तर रिन्युअलची डेट तुम्हाला जे टाकायची आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम टाकायचा आहे. त्यानंतर date of birth, age automatic येऊन जाईल. त्यानंतर इथून तुम्हाला शिबिर निवडा म्हणजे कॅम्प निवडायचा तुमच्या आजूबाजूला, तर ते कॅम्प तुम्हाला इथून निवडायचा आहे. अपॉइंटमेंट बुक करायची टायमिंग निवडायचा आहे आणि त्यानंतर ते डिक्लेरेशन फॉर्म जे आहे ते तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे आणि प्रिंट अपॉइंटमेंट इथून जे काही रिसिप्ट आहे ते रिसिप्ट तुम्हाला जे आहे ते प्रिंट करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही डेट आणि टाईम तुम्ही निवडलेला आहे अपॉइंटमेंटचा त्या दिवशी तुम्हाला जिल्हा कामगार केंद्र जे काही ऑफिस आहे जिल्ह्याचं तिथून तुम्हाला वितरण होणार आहे. दिनांक पंधरा जुलैपासून याचं जे काही प्रत्यक्ष वाटप होणार आहे. त्यासाठी तुम्हाला जिल्हा कामगार ऑफिसवरती तुमची काही अपॉइंटमेंटची स्लिप आहे किंवा लेटर आहे, आधार कार्ड, त्यांचं ओळखपत्र म्हणजे काही स्मार्ट कार्ड असेल ते आणि जे काही पावती असेल तुमच्या तुमच्याकडे ते एवढे डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तुमच्या जिल्हा केंद्र कामगार ऑफिस आहे, कामगार ऑफिस त्या ठिकाणी जायचं आहे आणि तिथून तुम्हाला तुमचे बायोमॅट्रिक वगैरे आणि फोटो घेऊन तुम्हाला इथून वितरण करण्यात येणार आहे. यामध्ये कुठलेही तुम्हाला शुल्क आता लागणार नाही. अशा पद्धतीची महत्त्वाची अशी अपडेट होती. धन्यवाद.